Kharghar सेक्टर पाच मध्ये सिडकोच्या राखीव प्लॉटवरील बेकायदेशीर इमारत जमीनदोस्त करण्यात आली. सिडकोने ही तोडक कारवाई केली आहे. पाच मजली अनधिकृत इमारतीमध्ये तब्बल एकशे दहा लहान फ्लॅट्स तयार करण्यात आले. बांधकाम व्यावसायिकावर देखील कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. अंबरनाथच्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मनसे पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातलाय. अमराठी ब्रँच मॅनेजरने मराठी बोलण्यास नकार देत उलट उत्तर दिलं, त्यामुळे मनसेने संताप व्यक्त केला. मराठीमध्ये बोलता येत नसेल तर तुमच्या राज्यामध्ये निघून जाण्याचा इशारा या ब्रँच मॅनेजरला देण्यात आला. कल्याणमधील माजी नगरसेवक महेश गायकवाड यांचा पीए निलेश रसाळ यांना फोनवरून अज्ञातांना जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाली आहे. महेश गायकवाड यांच्यावर उल्हासनगरच्या पोलीस ठाण्यामध्ये माजी आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला. या प्रकरणी गायकवाड तुरुंगात आहेत. कल्याण न्यायालयाबाहेर आता पोलिसांच्या गाडीमध्ये बसवलेल्या आरोपींनी आणि गाडीबाहेर त्यांच्या नातेवाईकांनी गोंधळ घातल्याचं बघायला मिळालं. यावेळेस त्यांनी पोलिसांसोबत हुज्जत देखील घातली. एसीपी कार्यालयासमोर ही घटना घडलेली आहे आणि या नातेवाईकांवर देखील पोलीस काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. बदलापूरमध्ये मुलाने वडिलांची हत्या केलेली आहे. अनंत कराळे असं हत्या झालेल्या वडिलांचं नाव आहे. बेलावली परिसरामध्ये घडलेल्या या घटनेनंतर पोलिसांनी मुलगा गणेश कराळे याला ताब्यात घेतलंय. पैसा आणि प्रॉपर्टीच्या वादातून हत्या करण्यात आली असल्याची शक्यता व्यक्त केली जाते.